Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young.
One आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत. आज आहे संडे आणि आता दहा वाजले. आज मी बनवते इडली सांबार आणि सांबारची रेसिपी तुमच्यासोबत आहे ना मी आज शॉर्टकटमध्ये शेअर करते, कारण मी मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं इडलीचं बॅटर आणि इडली वगैरे, तर आज मी इडलीचं बॅटर काही दाखवत नाही आहे, पण सांबारची रेसिपी शो करते. एकदम इझी पिझी आहे आणि खूप टेस्टी लागते आणि हेल्दीसुद्धा आहेच आहे. सो संडे आहे, संडेची ऑलमोस्ट माझी कामं झालेली आहे. आज मी काहीच एक्स्ट्रा कामं नाही केली आहे, कारण थोडीशी तब्येत माझी डाऊन आहे आज, जास्त काही बेटर फील नाही होतं मला, पण म्हटलं की चला कामं तर करावंच लागेल, जेवण बनवावंच लागेल. सो बनवून घेते. थोड्या वेळाआधीच ना मंगेश आज हेअरकट करून आलेला आहे. खूप दिवस झाले पेंडिंग होतं त्याचं हेअरकट करणं, तर हेअरकट करून तो आलेला आहे. आणि येताना ना मी त्याला ड्रमस्टिक आणायला सांगितल्या होत्या, कारण माझ्याकडे नव्हते. आणि सांबारमध्ये जेव्हा हे असते ना ड्रमस्टिक, तेव्हा खूप छान लागते आणि मला पण आवडते आणि याच्या तर फेवरेट आहेत. सो चला आता मी सांबार बनवून घेते आणि मग भेटते. सो मंगेशनी ना इथे आंबे पण आणलेले आहेत, तीन आंबे आहेत दोघांसाठी. कुठला आंबा आहे मंगेश हा?
त्यांनी मला हापूस सांगितलं, पण मला वाटत नाही तो हापूस.
हाफूस तर नाही आहे हा, <laughs> फर्जी हाफूस दिसतोय मला. आणि काय होता, मला तर हा लालवाला दिसतोय तो, केसरी केसरी आहे हा.
केसरी वाटतं मला, पण चांगलं आहे म्हणजे.
हा म्हणजे छानच आहे, not bad. तर मी याला ना आलेल्या पाण्यामध्ये टाकून ठेवलं. जर आंब्यांना आहे ना जर पाण्यामध्ये असं टाकून ठेवलं तर पिंपल्स वगैरे होत नाही. जर गरम गरम वगैरे होत असेल ना खूप तर ते होत नाही, म्हणून पाण्यात टाकून ठेवलंय. ऑलमोस्ट पिकलेले आहे, दबतायत. कुकरमध्येच मी डायरेक्ट बनवून घेते, कुकरमध्येच तडका देते. आणि ना मी हे तेल मागवलंय, तुम्ही यूज केलं की मला सांगा. ऑर्गॅनिक तत्वचं सनफ्लावर ऑइल आहे. सो हे थोडंसं तेल घालते मी.
It's clear to see.
आजचं जे संडेचं माझं रुटीन होतं ते खूपच सिम्पल होतं. जसं मी बोलली बरं नव्हतं, तर मी सांबार बनवून घेते. शॉर्टकट तुम्हाला रेसिपी सांगते. कुकरमध्ये तेल घेतलंय, जिरं, मोहरी घालायची, एक तेजपत्ता घालायचा आहे आणि मी ही पेस्ट बनवून ठेवते, लसण, आलं आणि कोथिंबीरीच्या काड्या. तर या ही जी पेस्ट आहे ही मी दोन छोटे चम्मच टाकलेली आहे. याला छान फ्राय होऊ द्यायचं. त्यानंतर मी कांदा घेतलेला आहे. सांबारमध्ये जेवढ्या जास्त तुम्ही भाज्या घालाल तेवढ्या छान असतात. माझ्याकडे ज्या भाज्या होत्या त्याच मी टाकून घेते आहे, पण तुम्ही याच्यामध्ये वांगी घालू शकता, फ्लावर घालू शकता, भेंडी, त्यानंतर कोहळं म्हणजे लाल भोपळा, हे सुद्धा घालू शकता. कांदा घातला, दोन मिरच्या घातल्या हिरव्या आणि एक चम्मच मला सांबार मसाला मी घालून घेते आहे. कुठल्याही ब्रँडचा तुम्ही वापरू शकता, मी हा वापरते. यानंतर आपले घरगुती मसाले घालून घ्यायचे आहेत. तर मी लाल तिखट आणि हळद घालून घेतलंय. धनेपूड वगैरे ऑलरेडी मसाल्यामध्येच असते, त्यामुळे मी ते एक्स्ट्रा ऍड नाही केलेलं आहे. आता हा मसाला फ्राय झाला छान की टोमॅटो घालून घेते आणि गाजर एक घेतलं होतं, दोन टोमॅटो घेतले, एक गाजर घेतलं. टोमॅटो थोडेसे जास्त घाला, असा आंबट तिखट थोडासा गोड सांबार खूप छान लागतो कारण. आणि आता उन्हाळा येत आहे तर कैरी सुद्धा वापरू शकता. मीठ घालून घेतलं म्हणजे टोमॅटो लवकरच शिजून जातील. एक गुळाचा खडा घालायचा आहे आणि तोपर्यंत मी थोडीशी तुरीची डाळ आणि लाल मसूरची डाळ आणि थोडेसे शेंगदाणे धुवून भिजत घातले होते, तर ते पाण्यासकट घालून घेतले कुकरमध्ये. आधी आपण ना फक्त डाळ आणि ज्या बाकीच्या भाज्या आहेत त्याच शिजू देणार आहे. आत्ताच जर आपण शेवग्याच्या शेंगा घातल्या ना तर त्या खूप जास्त त्याच्यामध्ये मॅश होऊन जातात आणि मग खायला एवढे छान लागत नाही, फक्त शिलटे शिलटे तोंडात येतात. एकदा की छान उकळी आली या पाण्याला की मग कुकरचं झाकण लावून देते आहे आणि तीन शिट्ट्या मीडियम गॅसवर आपल्याला घ्यायच्या आहे. एका बाजूला मी इडल्या सुद्धा बनवायला ठेवल्या होत्या, तर दोन्ही बाजूला दोन गोष्टी होत आहेत, पटकन आपलं बनून जातं. आता इडल्या मी काढून घेते. वीस मिनिटं इडली आपल्याला शिज हे पाच दहा मिनिटं आधी बाहेर असे थंड होऊ द्यायचे थोडेसे आणि मग इडल्या काढायच्या, म्हणजे छान इडल्या निघतात एकदम. आणि सोबतच तोपर्यंत म्हटलं ते थंड होतंय तर मी कपडे काढून घेते. कपडे वाळलेले होते, आता उन्हाळ्यात लवकरच सुकून जातात कपडे. आणि त्यानंतर हे कपडे घडी वगैरे करून ठेवून देईल, तोपर्यंत आपला सांबारचा कुकर जो आहे तो सुद्धा होऊन जाईल. कुकर लावून दिलेला आहे जसं तुम्हाला दाखवलं सांबारसाठी. आणि त्याच्यामध्ये ना ड्रमस्टिक मी नंतर घालते, कारण त्या एकदमच काय बोलतात एकदमच मॅश होऊन जातात. कुकरची शिट्टी होते. कपडे धुताना मॅक्सिमम कपडे उलटे धुते, कारण ते लवकर कलर त्याचा जाऊ नको म्हणून. तर सगळे कपडे ना आता मी हे करून घेते, सरळ करून घेते आणि घड्या घालून त्यांच्या त्यांच्या जागेवर ठेवून देते. ते राहिलं ना इथे की दोन दिवस तसंच राहतं मग, कारण मला हे काम करायला खूप कंटाळा येतो,
मगर क्यों?
कपडे घडी करायला खूप कंटाळा येतो. मला काहीतरी एंटरटेनमेंट पाहिजे. हे प्रेसमध्ये जाणारे कपडे आहेत काही, सो हे सगळे सॅग्रिगेट आत्ताच्या आत्ताच करून घेते, म्हणजे ज्या त्या कपाटात चालले जातात. आता ज्या रूममध्ये बसली आहे या रूमचं मला ना थोडंसं चेंज करावं असं वाटतंय. सगळं समीकरण जे आहे ते बोर झाले मी. ॲक्च्युली हा जो बेड आहे ना ज्याच्यावरती मी बसली आहे, हा बेड खूप मोठा आहे, डबल बेडपेक्षाही मोठा, ऑलमोस्ट किंग साईजचा हा बेड आहे आणि त्यामुळे ह्या रूममधली सगळी जागा हा बेड घेऊन घेतो. पण सध्या मी हा बेडचं काही नाही करू शकत, कारण माझ्याकडे तेवढे पैसे नाही आहे की मी आता नवीन बेड घेईल.
मला ना असं सिंगल बेड घ्यायचा आहे जो डबल सुद्धा होईल. इन फ्युचर मी ते करणार आहे, माझ्या आहे बकेट लिस्टमध्ये ते या रूमचं मेकओव्हर. तर बघू, पण आता सध्या कारण पॅरेंट्स वगैरे जर आलेत ना, दोघांचे पॅरेंट्स मंगेशचे असो की माझे, त्यांना बिचाऱ्यांना थोडंसं खाली झोपणं अवघड होतं. आणि बाकीचेही गेस्ट येतच असतात, जसं मंगेशचा भाऊ इथेच राहतो तर ते दोघं पण येत असतात, माझा दीर. त्याच्यामुळे हा बेड मी विकला नाही. हा जो बेड आहे ना हा माझा जुन्या घरातलाच आहे आणि त्याचमुळे मी विकला नाही की कंटिन्यू पाहुणे वगैरे असतातच. आणि इकडे आहे ना स्टडी टेबल आहे माझा, मी दाखवतेच काही काही ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल. ॲक्च्युली तो स्टडी टेबल नाही आहे कारण आमच्याकडे स्टडी टेबलच नाही आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
हा ना डायनिंग टेबल आहे माझा, जो माझ्या लग्नामध्ये मला माझ्या ताईने गिफ्ट केला होता. आणि तो डायनिंग टेबल अजून पण मी यूज करते कारण तो खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. पण त्याच्या जे चेअर त्या ज्या चेअर आहेत ना त्यांना जंग लागला होता, रस्टिंग झाली होती त्यांना. असं तर असं म्हणतात की जंगलेल्या गोष्टी घरात ठेवू नये, त्यांनी घरात निगेटिव्हिटी येते. याला तर चेअर तर नाही आहे आणि या डायनिंग टेबलला मला ॲज अ डायनिंग टेबल वापरायचा सुद्धा नाही आहे कारण मला दुसरा डायनिंग टेबल घ्यायचा आहे. बऱ्याच गोष्टी अजून या घरात घ्यायच्या आहेत ज्या की मी खूप आरामात घेणार आहे, मला कसलीही घाई नाही आहे
नहीं, झूठ बोल रहा है.
ना, माझं बजेट आहे आता. म्हणून मग या टेबलला आम्ही as a study table use करतो. पण हा ना खूप बल्की आहे, म्हणजे स्टडी टेबल म्हणून हा थोडासा मोठा होतो, एवढ्या मोठ्या स्टडी टेबलची गरज नाही आहे. याची विड्थ पण जास्त आहे आणि लेंथ पण जास्त आहे. सो याचं पण आता काहीतरी करते, शिफ्ट करते याला थोडंसं, कारण मला बोर झालं, मला लवकर बोर होता. म्हणून या एका गोष्टीमुळे मंगेशने सांगितलं की तू घरात फर्निचर कर, कारण मला जे असं ठेवलेलं फर्निचर असतं ना, ओपन फर्निचर ज्याला आपण म्हणतो, त्याला इकडे तिकडे हलवायची खूप सवय होती. जुन्या घरात पण मी सारखं तसं करायची. आज तर काही माझ्या मला तब्येत माझी थोडीशी जसं बोलले डामाडोल होती आज, तर म्हटलं की नेक्स्ट विकेंडला बघू, मंगेशची हेल्प लागेल मला, मी एकटी तर नाही करू शकणार. त्यालाही दोन दिवस बरं नव्हतं, तर म्हटलं आज त्याला आराम करू द्यावा आणि मीही आराम करावा. सो मग मी नेक्स्ट विकेंडला वगैरे करेल, केलं तर मी तुमच्यासोबत शेअर नक्कीच करेल. कुकर केला बंद, कुकर कुकर बंदच नाही केला, गप्पा सांगायला आला मला कुकर बंद कर.
खत्म.
दोन्ही करायचे का तृप्ती?
येस, जर तुमच्याकडे काही आयडियाज असतील ना की मी या रूमला कसं डेकोरेट करू शकते किंवा काही ऑप्शन्स असेल अफोर्डेबल, तर मला प्लीज त्याचं शेअर करा, लिंक शेअर करू शकता किंवा मग काही आयडियाज असेल त्या कमेंट सेक्शनमध्ये शेअर करू शकता की मी या रूमला कसं मेकओव्हर करू, या बेडचं काय करू, काही कळत नाही आहे मला. ॲक्च्युली हा बेड जर मी रिसेल केला तरी मला चांगली व्हॅल्यू येईल, कारण खूप चांगल्या क्वालिटीचा हा बेड आहे जो मी बनवला होता, बनवून घेतलेला बेड आहे हा, त्याच्यामुळे क्वालिटी खूप छान आहे या बेडची. आणि याच्यासोबत साईड टेबल सुद्धा आहे जी की खूप चांगला आहे, पण रूम ना खूप स्पेस घेऊन घेते. पाहुणे तर दोन चार दिवसासाठी येतात, बरोबर आहे, पण मग आम्हालाच आहे ना थोडंसं अवघडल्यासारखं होतंय. Let's see, बघू काय करू शकतो.
रोडला गेली होती, तुम्हाला एका मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं आणि शॉर्ट्समध्ये पण सांगितलं होतं. तर मी ही शॉपिंग केली होती. ही मैत्रिणीची पिशवी आहे जी की मी दिली नाही अजून, तिला द्यावं लागेल. तर याच्यामध्ये ना काय मी तुम्हाला घेतलं ते दाखवते. राहूनच गेलं, दाखवेल म्हटलं. इवन मी मंगेशला पण नाही दाखवलं की मी काय घेतलं, विसरूनच गेले. म्हणजे पिशवी इथे ठेवली होती आणि ती ठेवूनच ठेवलं. तर सगळ्यात आधी आहे ना, मी गेल्या गेल्या मी शॉर्ट्समध्ये पण दाखवलं होतं, मी ही ज्युती घेतली होती. खूप सुंदर ज्युती आहे, मी तुम्हाला दाखवते. नवीन कोरी आहे. ॲक्च्युली मी दोन ज्युती घेतल्या, एक ज्युती बाहेर आहे जी मी वापरायला सुद्धा काढली, कारण माझ्या पायाच्या चप्पल बिलकुल मिळत नाही. किती दिवस झाले मी स्ट्रगल करत होती आणि मिळाले तर मी दोन घेऊन घेतल्या. मला तर अजून हव्या होत्या पण त्यांच्याकडे नव्हत्या, दोनच होत्या. प्रिंट आहे यार या ज्युतीची आणि कम्फर्टेबल पण आहे ही ज्युती, म्हणजे एवढं पण काही नाही. बघा खालून पण असं ना सोल चांगलं आहे याचं आणि हे पण सोल चांगलं आहे. ओके, त्यानंतर मी हे ना फ्रीज मॅग्नेट घेतली आहे. जर एफ सी रोडला जर तुम्ही गेले तर नक्की घ्या, कारण ते दादा मला बोलले की ते हँडमेड स्वतः बनवतात. हा ना असा वडापाव आहे, असं वाटतं की वडापावच आहे, म्हणजे असं वाटतच नाहीये की फ्रीजचं फ्रीज मॅग्नेट आहे हे. आणि तुम्ही सांगा जर डाएट करायचं असेल तर या माणूस वडापावकडे कसं कंट्रोल करेल बघून. आणि असं म्हणतात ना, घरात आऊल असणं खूप चांगलं असतं, म्हणजे चांगलं पॉझिटिव्ह मानलं जातं याला. आणि माझ्याकडे आऊल नव्हते. काही प्राणी असे असतात जे घरात हवेच असतात. मी कधीतरी एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करेल, वास्तूनुसार खूप चांगलं असतं काही प्राणी आपल्या घरात असणं, आणि त्यातलं हे एक आहे. अरे देवा, मीच विसरली की मी दोन टी शर्ट सुद्धा घेतले आणि त्या टी शर्ट वॉश पण नाही केल्या मी अजून. मी खरंच जास्त कामं झालेत मला थोडी असं वाटतात कधी कधी. आणि ही ना व्हाईट जीन्स सोबत, ब्लॅक ब्ल्यू कुठल्याही जीन्स सोबत मी पेअर करू शकेल. व्हाईट जीन्स सोबत तर खूप भारी दिसेल. व्हाईट पॅन्ट्स, प्लाझोज, टेक्स वाले टी शर्ट he. Want too many things, yes I want too many things, I want too many subscribers. अशी टी शर्ट आहे. नंतर मी हा सुंदर बो घेतलाय बघा, काय सुंदर बो आहे हा. आणि हा बो मी असा लावू शकते. त्यानंतर यामध्ये आहे फोन कवर्स. सगळ्यात आधी आहे हे कवर एक, जे की मी आधीच घेतलं होतं आणि आता जे एक घेतलंय ना ते फोनला लावून ट्रान्सपरंट घेतलंय. आणि दुसरं हे ब्लॅक ब्रेसलेट, हे ना आम्ही सगळ्या फ्रेंडने मिळून घेतलं. हे खूप सुंदर आहे हे पण. आणि हे जे शेल आहे ना, कवड्या ज्याला आपण म्हणतो, या कवड्या ना सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे.
What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through.
खूप सगळ्या गप्पा मारलेल्या आहे. खूप भारी वाटतं मला जेव्हा मी तुमच्याशी असं बसून गप्पा मारते. आणि मला नक्की तुमचे फीडबॅक द्या कमेंट सेक्शनमध्ये की मी या रूमच्या मेकओव्हरमध्ये काय काय करू शकेल. आता या सगळ्या गोष्टी त्यांच्या त्यांच्या जागेवर ठेवून देते, म्हणजे वापरल्याही जाईल, लक्षातही राहील की आपल्याकडे या गोष्टी आहेत, नाहीतर परत त्या तसंच पसारा पडून राहील. आणि सोबतच आता कुकरही थंड झालेला आहे, जो आपण सांबार बनवलेला आहे, तर एकदा त्याला खोलून बघून घेते. मस्त ना डाळ जी आहे ती शिजलेली आहे, तर त्याला छान मॅश करून घेते. रवीच्या साहाय्याने पहिले छान ना, अ, डाळ मॅश करून घ्यायची, म्हणजे सांबारला मस्त टेक्स्चर येतं एक. आणि सांबार किती पातळ आवडतो, घट्ट आवडतो हे तुमच्यावरती आहे. माझ्या याच्यात घरामध्ये थोडीशी अशी मीडियम कन्सिस्टन्सी आवडते म्हणून मी असं करते. आता आपण घालणार आहेत, अ, शेवग्याच्या शेंगा आणि मग त्यानंतर एकच शिट्टी द्यायची आपल्याला मीडियम गॅसवर आणि that's it. मग आपला सांबार रेडी आहे. याला कुठलाही तडका वगैरेची गरज पडत नाही. आणि आता मी इडल्या पण सर्व्ह करून घेतल्या. आज आहे सांबार, इडली आणि चटणी.
To see the truth around you.
संडेचं लंच म्हणजे एक मस्त असा मूवी सोबत पाहिजे, तर एक ॲनिमेटेड मस्त मंगेशनी मूवी लावला होता आणि मग सोबतच आम्ही छान असं लंच करून घेतलं. चटणी सुद्धा खूप छान झाली होती, ओल्या नारळाची चटणी केलेली होती मी. आणि ना, त्यानंतर ना मंगेशनी एक ड्रिंक बनवलं होतं सोडा आणि स्ट्रॉबेरीजचं, आणि मी खाल्ली ही पेप्सी. कोणाला कोणाला आवडतात आईस पॉप्स मला नक्की सांगा.
From a distance you can tell. I